खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांच्या अध्यक्षतेखाली देगलूरात बैठक, केंद्र व राज्य सरकारच्या विकास कामासंदर्भात घेणार आढावा. देगलूर देगलूर तालुक्यातील विविध विभागांच्या कामासंदर्भात राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांच्या अध्यक्षतेखाली देगलूर येथे आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी केंद्र व राज्य सरकारच्या विविध योजनांची माहिती व प्रस्तावित कामासंदर्भात चर्चा करण्यात येणार आहे. या आढावा बैठकीत सामान्य प्रशासन विभाग, आरोग्य विभाग, शिक्षण विभाग, पुरवठा विभाग, स्वच्छता व पाणी पुरवठा विभाग, रस्ते व नाली व्यवस्थापन, कृषी विभाग, महिला व बालकल्याण विभाग, दिव्यांग व अपंगांच्या विविध योजना, जलसंधारणाची कामे, ग्रामविकासाची कामे तसेच केंद्र व राज्य शासनाच्या भूतकाळातील, वर्तमान व भविष्यातील विकास कामांचा आढावा घेण्यासाठी बैठक घेण्यात येणार आहे. ही बैठक देगलूर येथील पंचायत समितीच्या स्वर्गवासी शंकरराव चव्हाण सभागृहात सकाळी दहा वाजता सुरू होणार असून संबंधित विभागाचे सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित असणार आहेत. देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार जितेश अंतापूरकर यांचीही प्रमुख उपस्थिती असणार आहे. या बैठकीत विकास कामासंदर्भात काही समस्या व प्रश्न असल्यास त्या लोकप्रतिनिधी व जनतेने मांडाव्यात असे आवाहन भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष अनिल पाटील खानापूरकर यांनी केले आहे. मिलिंद वाघमारेसह Mind Light media.